नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, काळाच्या ओघामध्ये शेतीला मजूर भेटत नाही, शेतीला म्हणलं तर माणूस भेटत नाही आणि म्हणून साठी आपल्याकडे शेतीसाठी लागणारी छोटी छोटी साडेतीनशे वस्तू आपल्या दुकानामध्ये आपण बनवत असतो आणि शेतकरी बांधवांना देत असतो. आणि म्हणून काही भरपूर लांबून लांबून आपल्या दुकानामध्ये शेतकरी बांधव येत असतात. खरोखर त्या शेतकरी बांधवांना आपण जे काही अवजार देत आहे त्याचा खरोखर फायदा होतो का नाही हे पण आपण जाणून घेत असतो. पुन्हा पुन्हा खरेदी करायसाठी येत असतात आणि आज इतक्या लांबून आपले काही शेतकरी बांधव या ठिकाणी एक नाही तर जवळजवळ पाच पॉवर विडर खरेदी करण्यासाठी आपल्या या दुकानामध्ये आलेले आहेत. तर सर्वप्रथम आपल्या त्यांचं स्वागत करतो आणि त्यांना राम राम करतो. नमस्कार सगळ्यांना. तर आपण काय करूया, सगळ्यांचं अगोदर नाव जाणून घेऊया. आपले जे युट्यूब धारक आहेत, जे जवळजवळ आता नाही म्हणलं तर सत्तर हजार या ठिकाणी युट्यूबला एका वेळेस पाहत असतात, तर त्यांना आपण कुठून आला आणि कशा पद्धतीनं आला हे आपण जाणून घेऊया. आज मित्रांनो, ज्यांचं स्वतःचं दुकान आहे आणि आपल्या त्यांचा एक ग्रुप करून शेतकऱ्यांच्या ग्रुपनं खरेदी केल्यावर काहीतरी फायदा होईल म्हणून साठी तर या ठिकाणी आलेले आहेत. सर्वप्रथम त्यांचं आपण नाव जाणून घेऊया आणि त्यांचं गाव पण आपण या ठिकाणी जाणून घेऊया. तर पूर्ण नाव सांगा तुमचं.
माझं नाव मुंडे प्रल्हाद श्रीराम, गोविंदा ॲक्वा एंटरप्राइजेस, शिरसाळा. माझं स्वतःचं दुकान आहे, पण सगळं शेतकऱ्याचे एक ग्रुप वाईज जर घेतलं तर आपला बी काही फायदा होईल आणि मशीन खूप शेतीच्या कामासाठी उपयुक्त आहे, ह्याच्यासाठी आम्ही ह्या मशीनची निवड केली आहे.
तर मित्रांनो, सांगायचा मुद्दा असा की एक ग्रुपनं जर खरेदी करायची म्हणलं तर एक वस्तू खरेदी करण्याला आणि पाच वस्तू दहा वस्तू खरेदी करण्याला निश्चितपणे आपल्याला फायदा झाल्याशिवाय राहत नाही. तर मित्रांनो, म्हणून साठी यांनी पाच वस्तू खरेदी केल्या म्हणून प्रत्येक वस्तू पाठीमागे किती डिस्काउंट मिळाला तुम्हाला?
आम्हाला प्रत्येक वस्तू मागे एक हजार रुपये डिस्काउंट दिला.
तर मित्रांनो, आपली जी पंचावन्न हजार रुपयाची स्कीम आहे, पंचावन्न हजार रुपयाला आपण पॉवर विडर शिवाय जो पॉवर विडर शेतीच्या कामाची दोन बैलाची सगळी कामं करणारा पॉवर विडर आणि त्याच्यामध्ये औत वखर, रेझर, त्यानंतर फन पास आणि हे सगळं देत असताना आपण लोखंडी चाकं सुद्धा देतो आणि घरपोच देतो. मित्रांनो, ही सगळी सुविधा देत असताना त्याच्यासोबत सबसिडी सुद्धा शासनाची आहे. म्हणजे तुम्ही जर महाडीबीटी पोर्टलला जर अर्ज भरला तर त्याच्यामध्ये तुम्हाला जवळजवळ पन्नास टक्के सबसिडी शासन तुमच्या खात्यावर जमा करतं. मात्र त्यासाठी महाडीबीटीला फॉर्म भरणं गरजेचं आहे. जवळच्या कृषी कार्यालयामध्ये तुम्ही जावा, महाई सेवा केंद्रामध्ये जावा आणि तिथं फॉर्म भरला पाहिजे. त्यासोबत त्यांचे सहकारी म्हणजे स्वतःचं दुकान आहे यांचं आणि मग चार पाच शेतकऱ्यांचा ग्रुप करून एक वस्तू खरेदी करण्यासाठी, पॉवर विडर खरेदी करण्यासाठी आपल्या ह्या पंढरपूरला आलेले आहेत. तर दुसरे शेतकरी बांधव ज्यांनी पॉवर विडर खरेदी केला आहे, तुमचं नाव सांगा.
बालासाहेब किसनराव कराड वाका.
वाका. तुम्ही पॉवर विडर खरेदी केला तर आपण त्यांना त्यांची पावती पण आपण देणार आहे, ऍडव्हान्स बुकिंग पावती. प्रत्येकाच्या ह्या पावत्या काढल्या आहेत, कारण बऱ्याच शेतकरी बांधवांना असं वाटायला नको की बाबा ह्यांनी अं, पाच जण एका वेळेस घेतात का शेतकरी. तर आपण जे काय बुकिंग केलेल्या ह्या पावत्या आहेत तुम्ही बघू शकता. कारण जे काय डोळ्यावर माणसानं नेहमी कशावर विश्वास ठेवला पाहिजे, कानावर नाही तर डोळ्यावर विश्वास ठेवला पाहिजे. आज आपण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हे सगळ्या वस्तू पा- पाठवत असतो आणि बऱ्याच वेळा हे युट्यूब पाहून आलेले आहेत. तुम्ही युट्यूब ज्यावेळेस पाहत असता त्यावेळेस जे जे काही शेतकरी बांधव या ठिकाणी येत असतात त्यांना चांगली सर्व्हिस किंवा चांगल्या वस्तू द्यायचं काम हे दुकानदाराचं असतं. तर ह्याच्याबद्दल थोडं सांगा, काय वाटतं?
आम्ही युट्यूबला व्हिडिओ बघितल्याच्या नंतर आम्ही बरेच व्हिडिओ बघितले, बऱ्याच कंपनीचे बघितले, बऱ्याच दुकानचे बघितले, पण आम्हाला जरा योग्य वाटले म्हणून आम्ही नवक्रांतीचं पॉवर विडर आम्ही निवड केले.
बरोबर आहे मित्रांनो, अं, नवक्रांतीमध्ये आपले जे काही जीटी शक्तीचं पॉवर विडर त्यांनी घेतलेलं आहे. त्याचबरोबर त्यांचेच गाववाले, आता बाबांचं नाव काय बाबा? तुमचं नाव तुमचं नाव
माझं नाव भगवान लिमराज कावळे.
त्या अं, कावळे साहेबांचं आता मी तुम्हाला म्हणतो की कावळे साहेब का म्हणायचं, तर त्यांनी अं, त्यांच्या पोशाखावर जाऊ नका, त्यांनी इंग्लिशमध्ये सही केली आपल्याकडे. तुम्हाला दाखवतोय बघा कावळे साहेबाची कुठे पावती हो का, हे बघा. आता हे कावळे भगवान लिंबराज चिंचोली, आणि इथं सही जर माल घेणाराची सही तुम्ही बघू शकता, इंग्लिशमध्ये सही केली. किती शिक्षण झाले बाबा?
माझं बारावी झालंय.
बारावी शिक्षण झाले आणि तरी सुद्धा शेतीकडे वळला तुम्ही.
हो.
म्हणजे आता ही चालू बारावी नसेल.